व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लगेच दुसरे व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे मिळतील. चला तर मग व्हिडिओ बघा.
काय रे चुत्या, काय झालं रडायला? अरे काय सांगू शांता यार, आयटमचा आज लगीन आहे ना. येड्या लगीन आहे तर काय झाला, करून दे काय तिला लगीन, तू दुसरी कर ना, ती काय एकच पोरगी आहे. अरे पण शांता एकदम खरी प्रेम करत होतो ना यार आम्ही, म्हणजे म्हणजे ती कोणावर नाही, मग तर माझ्यावरच प्रेम करत होती, मी पण म्हणजे तिच्यावरच करत होतो असा ना. असा काय? आशिक लवर आहेस मग. सगळी बाहेर आहेत, अजून लग्न नाही लागली, लवकर सुरुवात करा ना, आम्हाला दुसरीकडे पण जायचं आहे. घरात पत्रिका एवढ्या पडेल आहेत की आज मला 5 ठिकाणी जायचं आहे.
सरपंच बरोबर आहे तुमचा, पण काय सांगू, फार फार म्हणजे फार पोरगीने धोका दिला आहे, लग्नाच्या आधीच पळली.
बाबा तरी मी तुला सांगत होतो का एवढी भारी पोरगी आहे ही, तिचा कुठं ना कुठं तरी लफडा असेल तर तू हे ऐकलाच नाही माझा.
हो पोरा, फुकटचा खर्च करून ठेवला एवढा.
सरपंच आता झाला त्या झाला, पण ते पोरगीचा शोध लावा, असा कुठं पळली काय नेमका म्हणजे झाला.
शोध लावायला लागल. माझ्याकडे एक आयडिया आहे, गावातले जे उसाट पोशा आहेत ना त्यांना फोन लावा, लगेच पोरीचा शोध लागल.
गावातली सगळ्यात उसाट कंपनी म्हणजे शांताची कंपनी, त्यालाच फोन लावायला लागेल.
हॅलो.
हा हॅलो शांता.
हा काका बोला ना.
अरे पोरा फार वाईट झाला रे, पोऱ्याची नवरीच पळली.
नवरी पळली?
हो ना, नवरीच कोणीतरी घेऊन पळला.
लखमा तू तर इथं आहेस आणि मग तुझ्या आयटमला कोण घेऊन पळला? कशा रे, काय झाला? अरे चुत्या, तुझ्या आयटमला कोणीतरी दुसराच घेऊन पळला, ते नवरीला नाही भेटली.
हॅलो हॅलो,
थांबव.
हॅलो.
हा काका.
शांता, तुम्ही गावातलं जेवढं उसाट पोरे आहेत ना तेवढं मांडवात यात.
हा काका आलो, थांबा. काय रे झाला शांता? काय झाला नाही, नवरी पळली ना आपल्या मांडवात बोलवला, चला काय. चाची मला सांग, फक्त तुझ्यावरच प्रेम करत ही, तुझ्यावरच प्रेम करत ही ना, आता दुसऱ्याच्या बरोबर पळली. कोण जर दिसली ना तर दगडी खल हाणन. चला आधी मांडवात चला. काका कशी काय नवरी पडली?
शांता तुला माहित भीत असेल तर सांग बाबा, कोणी पळवली काय, म्हणजे असा कोणचा तिचा लफडा बिफडा कुठं होता काय, त्या तुम्हाला माहित भीत असेल तर सांगा.
काका लफडा तर तिचा नव्हता, चांगली पोरगी होती. ए पोराव, तुम्ही तर तिघच आहात, तुमचा एक जोड कुठं आहे तो भेंड्या?
ते भेंड्यानं बिंड्यानं पळवली असेल पोराहो.
नाही हो मामी, तसा तो तो चांगला पोशा आहे.
एक मिनिट, भेंडेला फोन लाव.
बेबी कोणाचा फोन येईल तर उचलजो नको हो.
हा काका, फोन नाही उचलत बेंड्या.
पळवली, बेंड्यानीच पळवली, समजला मला. तरी मी सकाळी उठून पाह हो, मांडवाचे बाहेर एवढ्या फेऱ्या कशा मारतो इकडून तिकडून तिकडून इकडं. च्या आईला ते बेंड्याचे तर पैशांचा नुकसान करून गेला.
नुकसान नाही बाबा, जेवढा खर्च झालाय तेवढा सगळा मागायचा, 2 लाख रुपये मागायचे.
चला तर मग आता काय म्हणजे दुःखी होऊन काय फायदा नाही, ज्याचे त्याचे मार्गाला जा. मला वाटला नव्हता बेंड्या असा करेल असा. अरे तरी मला थोडा थोडा डाऊट येत होता बेंडेवर. कुठं असा भेटायला काय गेला ना आयटमला काय असा कोपरेले दपून पाहत रह आम्हाला, ताच समजायला पाहिजेत होता. सापडला ना बेंड्या तर तिला सोडणार नाही मी. च्यायला फार राग आलाय मला. सख्खी आयटम पळवली त्यांनी माझी.